नमस्कार, आज आपण बघूया एकदम कुरकुरीत असा अगदी कोकणात मिळतो तसा सुरमई फ्राय कसा बनवायचा. रेसिपी खूप सोपी आहे, तुमच्या किचनमध्येच अवेलेबल असणारे सगळे पदार्थ वापरून आपण अगदी जाता जाता हे सुरमई फ्राय बनवू शकता. चला तर मग आपण जास्त वेळ न घालवता थेट आपल्या किचनमध्ये जाऊया आणि बघूया याची लज्जतदार रेसिपी. आणि अशा छान छान आणि टेस्टी रेसिपीजसाठी Mina's tadka चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. तर सगळ्यात आधी इथे मी एक प्लेट घेतलेली आहे. प्लेटमध्ये एक एक करून आपण मसाले घ्यायचे आहेत. 1 ते 2 चमचे इथे मी आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे, चवीप्रमाणे मीठ घेतलेलं आहे, अर्धा चमचा हळद, चवीप्रमाणे लाल तिखट. इथे मी 2 ते 3 चमचे तिखट वापरते किंवा मसाला म्हणू शकता तुम्ही. आणि इथे 1 चमचा गरम मसाला आणि एकदम कोकणी चव येण्यासाठी इथे मी कोकमचा रस घेतलेला आहे. तर कोकम मी अर्धा तास पाण्यामध्ये भिजत घातले होते. कोकम म्हणजेच आमसूल बरं का. आता हे सगळे मसाले आपण चांगले एकत्र करायचे आहेत. या सगळ्या गोष्टी आपण मॅरिनेशनसाठी वापरणार आहोत. कोकम जर नसेल तर काय बरं करायचं, तर त्याऐवजी तुम्ही एक लिंबू पिळून घेऊ शकता. आता हे फिशचे पीसेस आहेत किंवा माशाचे तुकडे, तर तुम्ही बघू शकता एकदम मोठे पीसेस आहेत. 1 किलोला मला फक्त 6 पीस आले होते. तर हा जो मसाला आहे दिसायला कमी जरी दिसत असला तरी इतका मसाला आपल्याला पुरेसा होतो. तर हा मसाला आपण दोन्ही बाजूनी फिशला चांगला लावून घ्यायचा आणि अर्धा तास ते 1 तास आपण याला मॅरिनेट करायला ठेवून द्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता मसाला आपला पूर्ण संपलेला आहे, सगळे पीसेस व्यवस्थित मसाल्यामध्ये कोट झालेले आहेत. तुम्हाला अजून स्पायसी आवडत असेल तर तुम्ही अजूनसुद्धा याच्यामध्ये लाल तिखट वापरू शकता. आता अर्ध्या तासानंतर बघा आपले सगळे पीसेस तयार आहेत. आता आपण याला फ्राय करायला घ्यायचं आहे. तर फ्राय करण्यापूर्वी आपल्याला एक मिश्रण बनवायचं आहे. तर असं मिश्रण बनवायचं आहे की ज्याच्यामुळे आपले फिश जे आहेत एकदम क्रिस्पी होणार आहेत. तर इथे बघा मी छोट्या कपाने थोडासा रवा घेतलेला आहे, तुम्ही वाटीने सुद्धा मोजू शकता. तर 1 वाटी जर तुम्ही रवा घेतला असेल तर तितकंच तुम्ही तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. तांदळाच्या पिठाने सुरमई एकदम कुरकुरीत होते. त्याचबरोबर चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि बाहेर जे क्रिस्पी आवरण असतं त्याला चव येण्यासाठी लाल तिखटसुद्धा वापरायचं आहे. तुम्हाला आवडत असेल तर थोडासा गरम मसालासुद्धा तुम्ही यामध्ये टाकू शकता. तर हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि थोडंसं चिमटीने तुम्ही चाखूनसुद्धा बघू शकता. तुम्हाला जितकं तिखट मीठ आवडतं त्याप्रमाणे तुम्ही याच्यामध्ये घालायचं आहे. आता हे सगळं आपण रव्या आणि तांदळाच्या पिठाचं मिश्रण एका साईडला काढून ठेवलेलं आहे.
आणि या भांड्यामध्येच आपण फिशचे एक एक पीस घेऊन त्याला चांगलं कोट करून घ्यायचं आहे. तर इथे बघा, रव्याचं जे मिश्रण आहे किंवा रवा पीठ आणि मसाल्यांचं जे मिश्रण आहे त्यामध्ये आपला फिश व्यवस्थित कोट करून घ्यायचा, जेणेकरून जेव्हा आपण हे तळायला घेऊ फिश तेव्हा ते छान क्रिस्पी लागतील. तर खूप कमी रवा वापरायचा नाही, व्यवस्थित कोट करून घ्यायचं. मसाले आहेत ते त्याच्यावरती व्यवस्थित कोट होईल इथपर्यंत आपण फिश रव्यामध्ये बुडवून घ्यायचे. आता इथे बघा, तेल ऑलरेडी तापलेलं आहे पॅनमध्ये. तर पीसेस मोठे असल्यामुळे आपण 1 ते 2च पीस एका वेळेला फ्राय करू शकतो. इथे मी शालो फ्राय करते पीसेस आणि वरून अशी कोथिंबीर टाकायची, म्हणजे तळताना ती व्यवस्थित पीसला चिकटली जाते. तर दोन्ही साईडने 2 ते 3 मिनिट आपल्याला हे फिश चांगले परतून घ्यायचे आहेत. तर हे फिश तळण्यासाठी किंवा हे मासे तळण्यासाठी आपल्याला एकूण लागणारा वेळ म्हणजे प्रत्येक पीससाठी तुम्ही 10 ते 11 मिनटं देऊ शकता. एकदम मध्यम गॅसवरती किंवा एकदम कमी गॅसवरती आपल्याला हे चांगले क्रिस्पी होईपर्यंत दोन्ही बाजूने 2 ते 3 वेळेला चांगले भाजून घ्यायचे आहेत किंवा तळून घ्यायचे आहेत आणि याचा कलर गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला ही प्रोसेस फॉलो करायची आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर तुम्ही गॅस वाढवला तर 2 मिनटामध्ये सुद्धा तुमचा मासा करपू शकतो. सो आपल्याला क्रिस्पी तर हवं आहे, पण त्याचबरोबर करपलेलं नको आहे. त्यासाठी 10 ते 11 मिनटाचा वेळ देऊन एका बॅचला तुम्ही 10 ते 11 मिनटाचा वेळ देऊ शकता. त्याचबरोबर गॅस अगदी मध्यम ठेवायचा आहे, त्यामुळे तुमचे सगळे मासे अगदी कुरकुरीत राहतात, कुरकुरीत होतात आणि तुम्ही केव्हाही खाल्ले तरी ते तुम्हाला क्रिस्पीच लागतात.
तर एक एक करून आपण हे सगळे मासे
मासे इथे तळून घ्यायचे आहेत आणि तळल्यानंतर तुम्ही सर्व करू शकता ॲज अ स्टार्टर म्हणून किंवा ॲज अ मेन कोर्स म्हणून. लिंबू, कांदा कशाही सोबत तुम्ही सर्व करू शकता. माझ्या घरी हे सगळ्यांना आवडतातच, तुमच्या घरी हे कोणाकोणाला आवडतात ते मला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर आजची रेसिपी कशी वाटली ते सुद्धा कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. भेटूया पुढच्या अशा छान क्रिस्पी टेस्टी.